General knowledge question for kids in Marathi. लहान मुलांसाठी सामान्य ज्ञान. इलेक्ट्रिक बल्बचा शोध कोणी लावला? उत्तर, थॉमस अल्वा एडिसन याने शोध लावला. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? उत्तर, आशिया खंड जगात सर्वात मोठा खंड आहे. अमेरिकेच्या ध्वजावर किती तारे आहेत? उत्तर, पन्नास तारे आहेत. एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? उत्तर, अलेक्झांडर फ्लेमिंग याने शोध लावला. मानवी शरीरात सर्वात लहान हाड कोणते आहे? उत्तर, कानाचे हाड सर्वात लहान आहे. इंग्रजी वर्णमालेमध्ये किती अक्षरे आहेत? उत्तर, सव्वीस अक्षरे आहेत. इंग्रजी वर्णमालेमध्ये किती व्यंजने आहेत? उत्तर, एकवीस व्यंजन आहेत. इंग्रजी वर्णमालेमध्ये किती स्वर असतात? उत्तर, पाच स्वर असतात. A, E, I, O, U. त्रिकोणाला किती बाजू असतात? उत्तर, तीन बाजू असतात. सूर्य कोणत्या दिशेने उगवतो? उत्तर, पूर्व दिशेने उगवतो. सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? उत्तर, पश्चिम दिशेला मावळतो. पाच प्रकारच्या बाजूंच्या आकारास काय म्हटले जाते? उत्तर, पंचकोन म्हटले जाते.